नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली. आज आपण आलो आहोत dadar westला shivaji park येथे. बाय रसिका हे exhibition लागलेलं आहे. गुढीपाडवा स्पेशल असा exhibition असणार आहे. छान असं exhibition असणार आहे. चला तर मग मध्ये जाऊया आणि exhibition कव्हर करूया. ह्या exhibitionची तारीख आहे 28, 29 आणि 30 मार्च. टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत.
मी हर्षा हळदणकर आणि माझं ब्रँड नेम आहे हर्षाज लखनवी आणि माझ्याकडे सगळे लखनवीचे प्रकार आहेत, शॉर्ट पासून लॉंग असे सगळे. शॉर्ट एक दाखवते, जस्ट आपले थाय लेंथ पर्यंत असतात जीन्सवर घालायला असे. हे ऑम्ब्रेमध्ये आहेत, ऑम्ब्रेमधले हे कलर्स आहेत. तसेच असे मोडालमध्ये सुद्धा आहेत आणि कॉटनमध्ये पण. हे पण एक छान आहे, ते दाखवते. हे असे वॉईल कॉटनमध्ये, हा कपडा खूप सॉफ्टर होतो आणि हे सगळं शेडो वर्क आहे. आणि ह्याच्याबरोबर लागणाऱ्या स्लीप सुद्धा आपल्याकडे मिळतात, ज्या 150च्या असतात, पण त्या वेगळ्या घ्याव्या लागतात. आपल्याकडे प्रिंटेडचा पण स्टफ आहे. प्रिंटेड असे फ्रॉक स्टाईल सुद्धा आहेत आणि असे स्ट्रेट कट सुद्धा आहेत. माझ्याकडे खास शेडो वर्कसाठी लोक येतात आणि शेडो वर्क खूप ब्युटिफुल असतं माझ्याकडे. हे फ्रंट आहे, हे फ्रंट वर्क आहे फुल आणि सेम तसंच ह्याला बॅक वर्क पण आहे. हे बॅकला काम आणि ह्याची प्राइस फक्त 1700 आहे. स्लीप वेगळी घ्यावी लागते, 250ची असते जी लॉंग येते. मी घातलेला जो आहे दोन कलरमध्ये, त्यातही कलर्स आहेत. त्यातले फक्त मी कलर्स दाखवते कारण का डिस्प्ले माझा आहे. <laughs> असे हे कलर्स आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याकडे 48 साईज पर्यंत पण कुर्तीज मिळतात. हा असा अंगरखा स्टाईल आहे माझ्याकडे मलचा. डॉबी कॉटन मधल्या कुर्तीज आहेत. म्हणजे ह्या खूप छान आहेत, सॉफ्टर आहेत, गरमीत घालायला खूप छान आहेत. अनारकली सुद्धा आणलेले आहेत मी आता. आणि असे दोन मल्टी कलर मधल्या पण कुर्तीज आहेत, ज्याच्यामध्ये ब्लॅक आहे बेस, येल्लो आहे आणि व्हाईट आहे.
आणि साड्या सुद्धा आणलेल्या आहेत मी कॉटन मधल्या, बरेच व्हेरायटी आहे. हे ॲप्लिक वर्क आहे. बऱ्याच साड्या आता सेल होत आहेत कॉटनच्या. आपल्याकडे 800 पासून स्टार्टिंग रेंज आहे साड्यांची. आणि बिझी लिझी म्हणून कॉटन असतं, त्याच्यामध्येही कुर्ती छान आणलेल्या आहेत, ज्या मोडालसारख्या सुळसुळीत नाही आहेत. कोणाला ते अंगावर बसणारे आवडत नाहीत सुळसुळीत प्रकार, म्हणून हा कॉटनचा प्रकार आहे. हाही सुंदर आहे. फ्रंट आणि बॅक. आणि माझा मोबाईल नंबर आहे 7021929188 आणि माझा इन्स्टा आणि फेसबुक दोन्हीवर अकाउंट सुद्धा आहे. Thank you.
Madam.
नमस्कार, माझं नाव साक्षी राऊत आहे आणि आपल्या ब्रँडचं नाव आहे मणिकर्णिका ज्वेल्स म्हणून आहे. आपल्या दादरला शॉप पण आहे, स्टार मॉलच्या गल्लीच्या पार्किंगमध्ये आहे, समोरच्या फुटपाथला.
ओके.
आणि आपल्याकडे खास करून सगळे टेम्पल ज्वेलरीचं कलेक्शन असतं. बँगल्स.
बँगल्स आहेत खूप छान असं बघू शकतात.
हो, 750, 850च्या रेंजला येणार तुम्हाला.
750, 850.
850च्या वगैरे रेंजला स्टार्टिंग रेंज तिथून आहे.
अच्छा, ही ज्वेलरी पण छान छान आहे.
हे 100 रुपीज वगैरे, 200, 250 आहे, 300, 350चे आहे.
नेकलेस पण तुम्ही बघू शकतात, खूप छान आहेत.
हो, हे सगळे ब्रायडलसाठी तुम्हाला नेकलेस हवे असतील तर 2700, 2800च्या रेंजला येणार आहे.
2700, 2800च्या रेंजमध्ये.
हो, आणि हे आपलं टेम्पल्स आहे, 1800, 1500च्या रेंजचं आहे.
1800, 1500च्या रेंजमध्ये.
हो, स्टार्टिंग रेंज आपलं 850ला स्टार्ट होतो लॉंगमध्ये.
850ला.
हो,
इथे सुद्धा छान आहे ज्वेलरी, बघू शकतात. खूप सुंदर अशी ज्वेलरी सेट आहे.
शॉर्टमध्ये पण तुम्हाला 500पासून स्टार्टिंग आहे.
500 पासून स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग आहे, ते 1550पर्यंत आहे.
खूप सुंदर सुंदर नेकलेसेस तुम्हाला इथे पाहायला मिळतील, बघू शकतात.
हे मंगळसूत्रांमध्ये आपण नवीन लॉन्च करतोय, नेकलेस विथ मंगळसूत्र 1500, 1300च्या, 1700च्या रेंजमध्ये येणार आहे.
वा, खूप सुंदर आहे.
वेगवेगळे पॅटर्न्स आहे.
आणि विथ इयरिंग्स मिळेल की?
काहींना इयरिंग्स आहे, काहींना इयरिंग्स नाही आहे. ह्याला इयरिंग्स येणार आहे तुम्हाला.
खूप सुंदर आहेत, बघू शकता.
हां, म्हणजे ह्याच्यामध्ये खूप व्हरायटीज येणार आहे तुम्हाला. हे असे गिफ्टिंगला जर कोणाला द्यायचं असेल तर वॉचेस आहे, 400चा रेंज आहे. हो, आणि हे 350चा रेंज आहे.
400 पासनं.
ह्याच्यामध्ये ब्रेसलेट आहे आणि एक कडा येणार आहे.
अच्छा, हे सुद्धा कडे आहेत.
हे 250, 300च्या रेंजमध्ये.
250, 300च्या रेंजमध्ये.
हो, 350 तो रेंज आहे.
ओके, खूप सुंदर ज्वेलरी आहे.
हे असे इयरिंग्स पण येणार आहे, 300 आणि हा 200.
अच्छा, आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8928071197. माझं नाव साक्षी राऊत आहे आणि ब्रँड नेम आहे मणिकर्णिका बाय साक्षी. आपलं यूट्यूबला पण पेज आहे, तर तुम्ही नक्की मला सबस्क्राईबर करा.
ओके, नमस्कार मॅडम.
नमस्कार, माझं नाव हेमांगी आहे आणि मी ना ऑफिस वेअर, फंक्शन वेअर असे सगळे आणि कॉटन स्पेशल असं आता व्हरायटी आणलेली आहे मी.
ओके.
आणि माझ्याकडे माझ्या स्टॉलवरती तुम्हाला जयपूरचे ती ती थ्री पीस सूट आणि हे सगळे जयपुरी आहेत आणि ह्याच्यात अजून व्हरायटी आहे, डिस्प्ले करायला जागा नाही आहे म्हणून ठेवलेले आहे.
हे जयपुरी आहेत का? अच्छा.
आणि हे बघा, सगळ्यात समर स्पेशल म्हणजे हे बघा, हे जरा वेगळे अनकॉमन कुर्ते आहेत. हा बघा,
खूप सुंदर आहे. वेगळी अशी कुर्ती तुम्हाला इथे पाहायला मिळेल.
हा बघा,
बघू शकता. हे सुद्धा छान वेगवेगळे तुम्हाला इथे व्हेरायटी पाहायला मिळतील.
हा बघा, वेगळी अनकॉमन.
काहीतरी वेगळे आहेत, अनकॉमन आहे, म्हणजे आपण कुठे आजपर्यंत पाहिल्या नाही अशा आहेत त्या कुर्ती.
हा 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 हा. हे बघा, हे बघा, पाठी असं.
समर कलेक्शन खूप छान आहे यांचं.
हा,
आणि काय रेंज पासून साधारणतः स्टार्ट आहेत?
हे वेगवेगळी 700 पासून चालू. हे असे वेगळे आहेत ते, बाकी 400 रुपयापासून माझ्याकडे स्टार्ट आहे.
700 पासून, 400 रुपयापासून.
आणि तेही प्युअर कॉटन आहे, त्याच्यात काही ते चांगल्या क्वालिटीचे आहेत.
अच्छा.
आणि हे जरा वेगळे आहेत, ते 700 वगैरे आहेत. हे बघा, हा बघा, ह्याच्यातही सगळ्यात कलर आहेत माझ्याकडे.
ओके, आपला Contact number?
जयपुरी आहे. 9167514129.
Online कोणाला हवं असेल तर ऑनलाईन पण करतात.
हो हो, नक्की.
आपलं शॉप वगैरे आहे कुठे?
हो, नाही, मी ऑन ह्याच्याच exhibition करते.
exhibition करतात. Okay, thank you. नमस्कार.
Hello, welcome to Pehrava. आमचं exhibition आलंय मिराया सोबत. 3 दिवस असणार आहोत आम्ही इकडे, 28, 29 आणि 30. गुढीपाडव्याला सुद्धा असणार आहोत. आणि आपल्याकडे कलेक्शन बघू शकता, आपल्याकडे सगळं हँडमेड कलेक्शन आहे. मंगळसूत्रांपासून आपण सुरुवात करूया. हे बघू शकता, युनिक असे डिझाईन आहे. हे सगळे हँडमेड बनवलेले.
अच्छा, खूप सुंदर आहेत, बघू शकतात.
कॉपर प्लेटेड आहेत
आणि काय स्टार्टिंग रेंजनी?
आणि अफोर्डेबल रेंजमध्ये 500 पासून स्टार्ट होतात.
500 पासून स्टार्टिंग रेंज. खूप सुंदर असे मंगळसूत्रामध्ये कलेक्शन आहे, बघू शकता.
नथींमध्ये पण तसंच आहे. हे सगळे तुम्ही स्टोन बघू शकता, कॉपर प्लेटेड एडी पॉलिश मध्ये सगळे. हे बघा.
नथींमध्ये पण खूप सारी व्हेरायटी आहे.
नथींमध्ये सुद्धा खूप व्हरायटी आहे.
भरपूर सारी व्हेरायटी आहे. ट्रेडिशनल लुक तुम्हाला करायचं असेल, अशा नथी हवी असेल.
आपल्याकडे सगळं कस्टमायझेशन पण होतं, ते पण तसं सुद्धा तुम्ही करू शकता.
ओके.
आपल्याकडे ब्लाउजेस वगैरे पण स्टिच करून मिळतात. लालबागला आमचा स्टुडिओ आहे, जिथे सगळं होतं.
काय स्टार्टिंगने ब्लाऊज आहेत?
ब्लाऊज 2000 पासून स्टार्ट होते.
2000 पासून स्टार्ट आहेत.
जशी तुम्हाला हवी तशी डिझाईन तुम्ही करून घेऊ शकता.
ओके.
तिकडे पण आपले तसे सेट्स आहेत, ते सुद्धा हँडमेड आहेत.
हे काय स्टार्टिंग रेंजनी आहेत सेट?
हे 1000 पासून स्टार्ट आहे.
1000 पासून.
1000 पासून स्टार्ट.
पूर्ण असं पारंपरिक लुक तुम्हाला करायचं असेल, गुढीपाडव्याला तुम्हाला जर अशी पारंपरिक ज्वेलरी हवी असेल तर तुम्ही नक्कीच या स्टॉलला भेट देऊ शकतात.
चोकरमध्ये पण आहे.
आणि चोकरमध्ये पण बरीच व्हेरायटी आहे, बघू शकता. खूप छान आहे. इयरिंग्समध्ये, चोकरमध्ये, ज्वेलरीमध्ये खूप सारं कलेक्शन या स्टॉलवर अवेलेबल आहे. मंगळसूत्रामध्ये तुम्हाला फॅन्सी मंगळसूत्र असे हवे असतील ते सुद्धा इथे अवेलेबल आहेत.
हे इम्पोर्टेड कलेक्शनमध्ये येतात.
इम्पोर्टेड. आणि स्टार्टिंग काय रेंज आहे?
550 पासून स्टार्ट.
550 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस रेंजने तुम्हाला इथे मिळणार आहे. खूप सारी व्हेरायटी या स्टॉलवर तुम्हाला.
असे कान पण आहेत आपले.
2000 पासून. ओके.
हे पूर्ण वर्क केलेलं आहे त्याच्यावर.
वर्क केलेले आहेत. आणि हे काय आहे?
ते पैठणीचे दुपट्टे आहेत.
दुपट्टे. हे काय स्टार्टिंग रेंजने आहेत पैठणीचे दुपट्टे?
फॅब्रिक आहे. हा दुपट्टा 250 आहे, 2500. असं आपल्याकडे हे फॅब्रिक पण आहे 1500 रुपये मीटरने.
अच्छा.
आणि हे 2000. हे पूर्ण दुपट्टे आहेत.
ओके. जर तुम्हाला दुपट्टे असे हवे असतील पैठणीमध्ये ते सुद्धा ह्यांच्याकडे आहेत.
हे पीसेस मध्ये सुद्धा आहे. हे पण आपलं मंगळसूत्र.
आणि हे मंगळसूत्र आहेत, बघू शकतात. हे काय रेंजने आहेत?
750.
आणि विथ इयरिंग्स येणार आहेत?
नाही, इयरिंग्स नाही.
अच्छा. खूप सुंदर असे मंगळसूत्र तुम्हाला मिळणार आहेत. हँडमेड पूर्ण ज्वेलरी ह्यांच्याकडे तुम्हाला पाहायला मिळेल. वेगवेगळी छान छान अशी व्हेरायटी तुम्हाला इथे ह्या स्टॉलवर पाहायला मिळेल. तुम्हाला अशी छान छान ज्वेलरी खरेदी करायची असेल तर नक्कीच या स्टॉलला व्हिजिट करा. आपला शॉप वगैरे आहे कुठे?
शॉप आहे, लालबागला शॉप आहे.
अच्छा, नाव काय शॉपचं?
स्टुडिओ आहे पेहरावा.
पेहरावा.
पेहरावा बाय नेहा बांदे.
हाय, हॅलो, मी पेहरावाची को फाउंडर आणि आपलं जे स्टुडिओ आहे ते लालबागला आहे. आपण ज्वेलरी डिझायनर, बॅग डिझायनर आणि ब्रायडल डिझायनर आहोत. एम्ब्रॉयडरीमध्ये आपला खूप हातखंडा आहे. तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची एम्ब्रॉयडरी करायची असेल तर शॉप आपला लालबागलाच आहे, अपोजिट टू कामगार मसाले. आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे 9137541684 आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे. Thank you.
Welcome.
ये हमारा गुड़म पिकल्स है. सारे घर के बनाए हुए अचार है, होममेड पिकल्स है. इसमें प्रिजर्वेटिव, केमिकल, एसेंस कुछ भी नहीं है. गुड़, केरी, चुंदा वो सब है. मिलेट्स भेल है नाश्ते में, वो सब भी होममेड बनाया हुआ है और सब नेचुरल है. खड़ी शक्कर में बनाया है, गुड़ और खड़ी शक्कर है, लेमन चटनी है, स्वीट लेमन है, आंवला मुरब्बा है, च्यवनप्राश है. ये ग्रीन पेपर है, जैसे ब्लैक पेपर रहते हैं ना वैसे.
हा, Green pepper.
गरमर है, खमन गुंदा है, मेथिया केरी है, केरी का मसाला हल्दी है.
खूप सारे लोणचे तुम्हाला इथे मिळणार आहेत गोडमध्ये आणि तिखट, आंबट ह्याच्यामध्ये व्हेरायटीमध्ये तुम्हाला मिळणार आहेत, बघू शकता. खूप सारे व्हेरायटी आहेत.
सारे सीजनल अचार है. हम लोग मिनी कैटरिंग वगैरह भी करते
अच्छा, तर आपका कॉन्टॅक्ट नंबर?
हैं. 9833244723.
नमस्कार. आपल्याकडे कलकत्ता कॉटन साडीज आहेत, तुम्हाला हवं आहे तर मला.
हे असे.
प्युअर कॉटन मध्ये येणार आहेत.
येस, प्युअर कॉटनमध्ये आहे. सगळ्यांची प्राइस वेगळी वेगळी. 500 पासून स्टार्टिंग आहे, 2000 पर्यंत एंड.
अच्छा, ही सुद्धा खूप छान आहे, टू शेड मध्ये आहे. आणि काय रेंज आहे ह्याची?
हा 500ला आहे.
500ला आहे. ओके.
हा 500ला आहे. हा सगळं 500लाच रेंजमध्ये आहे.
अच्छा, 500 रुपयाच्या रेंजमध्ये प्युअर कॉटनमध्ये तुम्हाला साड्या इथे मिळणार आहेत. बघू शकता, समर स्पेशल तुम्हाला जर अशी खरेदी करायची असेल कॉटनमध्ये तर तुम्ही नक्कीच या स्टॉलला व्हिजिट करू शकता. खूप छान अशा साड्यांमध्ये तुम्हाला व्हेरायटी पाहायला मिळतील. ही कुठली आहे?
ही जामदानी आहे.
जामदानी आहे. ही जामदानीमध्ये आहे, बघू शकता, छान आहे.
हा.
काय रेंज आहे याची?
हा 1000 रुपयाला आहे.
1000 रुपयाला आहे आणि खूप सुंदर आहे.
सॉफ्ट कॉटनमध्ये आहे.
एकदम सॉफ्ट कॉटन मटेरियल येणार आहे. खूप छान असं ब्ल्यू आणि ब्लॅकचं कॉपर कलरमध्ये अशी हे येणार आहे, डिझाईन येणार आहे.
ब्लॅक.
बघू शकता, खूप छान आहे. समर स्पेशलसाठी खूप छान असं साड्यांचं कलेक्शन असणार आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार, माझं नाव सीमा आहे. भाईंदर माझं मानस कलेक्शन म्हणून आहे आणि माझ्याकडे प्लेटेड म्हणून सगळं हे आहे, 1 ग्राममध्ये आहे. असे मंगळसूत्र आहे, याचं प्राईस 1500 आहे.
अच्छा.
अशा पण याच्या माळा आहेत, या पण डिस्काउंटमध्ये आहेत. हे 850 850ला आहेत with earrings.
Okay.
Gudi Padwa discount. हा Gudi Padwa special.
Gudhipadwa special discount.
असे बकुळे हार आहे, हे 36 इंच आहे.
आणि काय रेंज आहे ह्याची?
याची 1500 आहे, पण गुढीपाडवा स्पेशल 1200 रुपयाला आहे.
1200 रुपयाला आहे.
1200.
ओके.
असे पण हे याचे आहेत, असे मोत्याचे आहेत, विथ इयरिंग्स आहेत. हे 650ला आहेत.
अच्छा.
अशा बांगड्या आहेत, सगळ्या प्लेटेड आहेत, पण 550ला आहे, डिस्काउंट म्हणून आहे.
550 मध्ये आहे.
हा, डेली वेअर आहेत ना या. रोज पाण्यामध्ये आंघोळीला नाही काढलं तरी चालतं, डेली वेअर आहे.
हो, खूप सुंदर आहे.
हो, हां, प्लेटेड आहे.
तसं इथे गोल्डन मध्ये सुद्धा बँगल्स आहेत, बघू शकतात. आणि काय स्टार्टिंग प्राइस आहे ताई?
स्टार्टिंग 450, 550, जसं घ्याल तसं आहे.
अच्छा, छान आहे ज्वेलरी.
बांगड्या आहेत डायमंडच्या, या 650ला 4 आहेत.
650ला.
4.
ओके, खूप छान आहे ज्वेलरी. बँगल्स मध्ये पण बघू शकतात, तसंच नेकलेस मध्ये पण छान असं आहे.
असे डायमंडचे नेकलेस पण आहेत, ते प्लेटेड आहे.
ओके, हे काय स्टार्टिंग रेंज आहे?
1500 आहे, 2000 आहे, वेगवेगळे डिफरंट डिफरंट आहे.
ओके, कान सुद्धा आहेत.
असे फुल कान आहे,
जर तुम्हाला अशी ट्रेडिशनल ज्वेलरी हवी असेल तर तुम्ही नक्कीच या ताईच्या स्टॉलला भेट द्या. 3 दिवस exhibition आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर ताई?
9987850750.
आपण घरूनच करता की आपलं शॉप आहे?
exhibition च असतं आमचं. हां, सगळी शॉर्ट्स आहे.
exhibition च असतं.
ही फिलाची आहे, कॉटनची आहे.
अच्छा.
नंतर हेड.
सीट है, दोहर है, क्विल्ट्स है और sofa throw, towels, cushion cover, रजाई।
अच्छा, कैसे है, क्या रेंज से?
डबल बेडशीट हमारे पास 1500 से स्टार्ट है।
ये दोहर कैसे है?
ये वाला 1500।
1500. बेडशीट?
बेडशीट भी 1500।
1500.
और ये जूट के अंदर है बेडशीट।
जूट के अंदर. ये कैसे है?
ये हैंडलूम है, ये 5000 है।
5000 में. ओके.
वन बेडशीट और दो पिलो कवर।
खूप छान आहे, बघू शकता, जूटमध्ये येणार आहे.
और ये दोहर है डबल बेड।
ये
और ये क्विल्ट्स है।
ये कैसे है?
ये 3500 double bed.
3500 में. चांगली क्वालिटी येणार आहे.
Double bed.
अच्छा. और ये गोदड़ी भी है.
और गुदड़ी चाहिए तो गुदड़ी भी है।
गोदड़ी कैसे है?
गुदड़ी डबल बेड 3500।
डबल बेडमध्ये गोदडी येणार आहे.
और टॉवल्स, ये टॉवेल।
टॉवेल आहे, खूप छान आहे, बघू शकता टॉवेल. ये क्या है रेंज से?
ये 750
750 रेंज.
टॉवेल। और कुशन कवर।
कुशन कवर काय रेंज से?
ये 5 पीस का सेट है, 1000।
5 पीस का सेट है, 1000.
1000।
1000मध्ये 5 पीसचं सेट येणार आहे. कुशन कवर, त्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स असे मिळतील. बघू शकता, छान छान असे डिझाईन्स आहेत. खूप छान अशी व्हेरायटी इथे तुम्हाला कुशन कवर गोधडीमध्ये, बेडशीटमध्ये मिळणार आहे. exhibition ला आला तर ह्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. अच्छा, सोफे का है क्या?
ये सोफे पे लगाने का।
सोफे पे डालने के लिए. ये कैसे है?
सोफा थ्रो। ये 2500।
25 2500 का.
100।
आपका कॉन्टॅक्ट नंबर?
मेरा कॉन्टैक्ट नंबर है 7976871955.
Okay, thank you.
Thank you.
नमस्कार.
हाय, माझं नाव हेझल आहे. मी मेकअप आर्टिस्ट आहे, government certified professional makeup artist. तुम्ही माझं नाव बघू शकता, हेझल शाह मेकओवर्स. इन्स्टावर, फेसबुकवर पण माझं हाच नाव आहे, तुम्ही सर्च करू शकता. आणि इथे तुम्ही बघू शकता, माझे सगळे मेकअपचे पिक्स मी ठेवले आहे, बिफोर आफ्टर, हे मेकअप केल्याच्या आधी आणि मेकअप केल्यानंतर, हे सगळ्यात तसंच ठेवलेलं आहे. आता तुम्ही इथे बघणार ना, हे फोटो मी मुद्दामून असं हात ठेवून ठेवते आणि हे बघा तुम्ही, हे मेकअप केलेलं फोटो आहे.
ओके.
पण आता तुम्ही हे बघणार तेव्हा तुम्हाला कळणार की डिफरन्स काय आहे.
अच्छा.
म्हणजे सांगण्याचं ते आहे की एकदम sober subtle single layer makeup आहे.
ओके.
कोणाचंही मी स्किन टोन चेंज केलेलं नाही आहे.
अच्छा.
हे बघा, ह्याची स्किनवर किती एकने आहे, पिंपल्स आहे, पण ह्याचा मेकअप केल्यानंतरचा फोटो बघा. हे बघा, हे डस्की स्किन टोन आहे तिचा मेकअप केल्यानंतरचा. ही मॅच्युअर स्किन आहे. मॅच्युअर स्किनमध्ये जनरली आपली आईला, आजीला प्रॉब्लेम होते, म्हणजे की मी आता काय मेकअप करणार, माझी स्किन लूज झाली आहे.
हम्म, हम्म.
पण हे बघा, मॅच्युअर स्किनमध्ये पण तुम्हाला बघू शकता किती छान मेकअप मी केलेला आहे. आणि हे सगळे माझे ब्राईड्सचे, रिअल ब्राईड्सचे पिक्चर्स आहे.
अच्छा.
ब्राईड्सचे बिफोर आफ्टर बघू शकता. हे मुद्दामून मी आहे ना झूम फोटो ठेवलेलं आहे. हे तलवार आहे, म्हणजे चाकू असं सांगतात त्याला, आणि हे झूम फोटो ठेवलेलं आहे.
हां, हां, हां.
हे तुम्ही बघतात, आपल्याला ना लाफिंग लाईन डोळ्याचं खाली असं क्रॅक येतात मेकअप केल्यानंतर.
बरोबर.
पण हे बघा, तुम्हाला इथे कुठेही क्रॅक दिसणार नाही. तुम्ही झूम करून बघू शकता, कुठेही तुम्हाला कुठलाही क्रॅक दिसणार नाही. इव्हन ब्राईड्समध्ये पण नाही आणि सायडर्समध्ये पण नाही. हे सगळं रिअल हेअरस्टाईल्स आहे क्लायंटवर केलेली. हे तुम्ही बघू शकता.
अच्छा.
आता हे स्लिक बन खूप आता ट्रेंडमध्ये आहे. सगळे ट्रेंडिंग हेअरस्टाईल्स आहे, पण हे खूप ट्रेंडमध्ये आहे. तुम्ही बघू शकता, दीपिका पदुकोणनी, अनन्या पांडेनी, सगळ्यांनी हे हेअरस्टाईल खूप कॅरी केलेली आहे जास्त.
ओके.
आणि सध्या आपल्या इथे ऑफर पण चालू चालू आहे. तुम्ही ब्रायडलची बुकिंग करतात माझा इथे, तर तुम्हाला एक सायडर ब्रायडल सोबत एकदम फ्री भेटेल. त्याचं तुम्हाला काहीही पेमेंट करायचं नाहीये. ब्राईड सोबत सायडर फ्री.
हं, छान आहे.
हो. हो, म्हणजे तुम्ही माझं नंबर घ्या आत्ताच.
आणि काय हे किती ह्याच्या पिरियडपर्यंत आहे ही?
हे लिमिटेड पिरियड ऑफर आहे ह्या सीझन पर्यंतच.
अच्छा.
म्हणजे तुम्हाला लवकरच लवकर बुकिंग करावं लागेल. बुकिंग केल्याशिवाय आम्ही हे लगेच असं ऑर्डर घेऊ शकत नाही.
ओके.
माझा नंबर तुम्ही घेऊ शकता, 9699213991. आताच कॉल करा आणि तुमची हे ऑपॉर्च्युनिटी तुम्ही ग्रॅब करा. Thank you.
Okay. Hello,
hello,
क्या है स्टॉल पे आपके?
मेरा टपरवेयर का स्टॉल है. मैं टपरवेयर इंडिया से हूँ, कंपनी से हूँ मैं, और मैंने यहाँ पे स्टॉल लगाया है पूरा टपरवेयर का.
अच्छा.
न्यू वेराइटीज़ है, सब नए नए प्रोडक्ट्स वगैरह हैं. <clears throat> New range में भी है, सब अलग अलग रेट में भी है, सब है.
अच्छा, क्या कॉस्ट से है स्टार्टिंग?
स्टार्टिंग अभी टपरवेयर है, मिनिमम 200 से तो स्टार्ट होता ही है.
अच्छा.
हाँ.
टपरवेअरचे सगळे प्रोडक्ट आहेत, तुम्ही बघू शकता. बॉटल्स आहेत, टिफिन्स आहेत, जार आहेत.
भरपूर सारी व्हेरायटी आहे तुम्हाला इथे टप्परवेअरमध्ये मिळणार आहे. टप्परवेअर का?
हाँ, टपरवेयर का है.
क्या रेंज में है?
ये आपका 4500.
4500मध्ये आणि चांगली अशी क्वालिटी येणार आहे ह्याची, बघू शकता. टपरवेअरचे वेगवेगळे प्रोडक्ट तुम्हाला इथे मिळणार आहेत. छोटे छोटे असे डब्बे मिळणार आहेत, बघू शकता. ये आईस्क्रीम के लिए है ना?
हाँ, आइसक्रीम.
आईस्क्रीमसाठी सुद्धा इथे असं एक प्रोडक्ट येणार आहे.
गर्मी का सीजन है तो सबको आइसक्रीम के लिए घर पे आप बना सकते हो फटाफट.
अच्छा. घरी आपण बनवू शकतो. आणि हे काय रेंजमध्ये आहे? हे काय रेंज आहे?
100 रुपीज का.
100 रुपयाला असं येणार आहे. जर आपल्याला आईस्क्रीम खायचं मन झालं तर आपण पटकन घरी बनवून खाऊ शकतो.
पटकन है.
ये टी शर्ट है, ये रिबॉक का है.
काय रेंज आहे?
2100चा आहे, 1260ला येणार.
डिस्काउंट, ओके. आणि हे?
1260ला येणार.
फिला ब्रँड.
आणि ही आहे, हा पण 2200चा आहे, पण हा 50% ऑफ येऊन 1100ला येणार.
ओके.
नंतर स्पोर्ट्स ब्रा आहे, ट्रॅक पॅन्ट आहे लेडीजचा.
ओके.
आणि विथ सेट पण आहे, स्कर्ट आहे, हा स्कर्ट आहे.
हा काय कॉस्टला आहे?
हा 2000चा 1000ला मिळणार.
2000चा 1000.
हजाराला.
ओके.
टी शर्ट्स आहे, ह्याच्याबरोबर समजा वापरायचं असेल तर हा टी शर्ट आहे, हा 1000चा 500लाच मिळणार.
ओके.
असं ट्रॅक पॅन्ट आहे.
असं भरपूर साऱ्या व्हेरायटी तुम्हाला ह्या स्टॉलवर इथे पाहायला मिळतील.
हा, 9224498601.